भगवंताचे नाम सोडू नका संकल्प ही फार मोठी शक्ती आहे इच्छा जर खरोखरच अगदी प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याखेरीज राहत नाही तसेच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावताच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान कधीच होत नाही याच्या उलट भगवंत स्वत पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनांची पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात आणि नंतर आपोआपच नाहीशा सुद्धा होतात आणि म्हणून नेहमी भगवंत मला हवा आहे अशी इच्छा करीत जावी त्याचे नाम घेणे म्हणजे तू मला हवास असे म्हणणेच ठरेल खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो आपला देह आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगामध्ये वागावे म्हणजे आपल्याला कधीच कमी पडणार नाही नामात एक विशेष आहे विषयाकरिता जरी नाम घेतले तरी विषय प्राप्ती हो सुद्धा ते आपले काम म्हणजे तुमचे मन, मन निर्विषय करणे ते करीतच असते म्हणून करता का होईना पण नाम घ्या पण निर्विषय होण्याकरता घेतले तर तुमचे काम जे आहे ते शीघ्र होईल साधन तेच साधनही तेच नामच एक सत्य आहे यापरती दुसरे सत्य नाही या पर दुसरे साधन नाही असा दृढ भाव असावा आपण कोणतेही कृत्य करीत असताना ज्याकरता ते आरंभले ते जसे नेहमी आपल्या डोळ्यासमोर असते त्याचप्रमाणे नाम घेताना आपण ते कशाकरता घेतो याची जाणीव अखंड असावी ही जाणीव अखंड ठेवणे वास्तविक आपण भगवंताचे आहोत पण भ्रमाने मला मी विषयाचा आहे असे वाटू लागले संत तू विषयाचा नाहीस भगवंताचा आहेस असे सांगतात ही, ही संतांची खरी कामगिरी आहे आणि याकरता ते नाम सांगतात नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचे काम झालेच पाहिजे आपल्याला जगातला मान लौकिक पैसा विषय इत्यादी काही नको असे वाटते का तसे नसेल तर भगवंत मला हवा आहे असे नुसते तोडणारे म्हणणे बरोबर नाही ज्याला भगवंताचे प्रेम जोडायचे असेल त्याने जगाचा नाच सोडायला ना पाहिजे जगाच्या मागे लागाल तर आपले साधन बुडवून बसाल तुम्ही सतत भगवंताचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंताला आळवावे तुम्ही कितीही पतीत असला तरी पावन होऊन जाल हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे आजचे बोधवचन जो जो संकल्प उठेल तो तो रामस्मरणयुक्त असला पाहिजे जय जय रघुवीर समर्थ